काही ठिकाणी अशापण सासूबाई आहेत बरं का, की शेजाऱ्या पाजाऱ्याला, परत पाहुणे रावळे घरी आले की त्यांच्यापाशी रडून रडून सांगायचं की माझी सून अशी आहे, मला असं करती तसं करती, की बाकीच्याली वाटणार की बाबा खरंच बिचारी रडायली म्हणजे खरंच हिला सून त्रास करत असणार घरात. पुन्हा लेक आला की लेकाला बी सुनेविषयी भडकवायचं की बाबा तुझी बायको अशीच आहे, तू नसलं की मला असं बोलती तसं बोलती असं करती, तुझ्यासमोर कान कापलेल्या कुत्र्यासारखं गप्प बसती र, असं लेकाला भडकवायचं. आणि मग का लेक बाहेर गेला आणि सून एकटी घरात दिसली की तिला टोमणे टामणेनं बोलायचं, तिला मुद्दाम शिवीगाळ करायची, कुत्र्या मांजरावर घालून बोलायचं, तिच्या माहेरच्या लोकाला शिवीगाळ करायची, माहेरच्या लोकांविषयी टोमणे टामणेनं बोलायचं. पण खरं सांगू का, अशी सासू कधीच चांगली सासू तर बनत नाही, पण चांगली आईसुद्धा होऊ शकत नाही. कारण लेकाला भडकवणं म्हणजे ह्याचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला, की आपल्या लेकाचा परपंच आपण स्वतः मोडणं असं होतं. एक वेळा दोघांमध्ये कुठल्या कारणानं वाद लागले तर या आईचं कर्तव्य असतं की लेकाला समजून सांगायचं की बाबा असं नको करू, असं कर तसं कर. पण तसं न करता तिला असं वाटतं की लेकन सून जर गुढीनं राहिले, प्रेमानं राहिले तर लेकाचा आपल्यावरचा जीव कमी होईल, माया कमी होईल. पण अहो तुम्ही आई आहेत, कोणत्याच मुलाचं आईवरचं प्रेम कमी होत नाही, उलट तुम्ही वाद लावलेच कमी होईल.